सोनूला birthday gift आहे. ह्याचा birthday gift आहे सोनू. चला, हे बघा आपलं गणपतीचं डेकोरेशन बघतो. हा, हा गणपतीचा आहे, आमचा गणपतीचा आहे. हा बघा, एक दिवसाचा गणपती आहे, एक दिवसाचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज यशस्वी आता ती गेली चिडवून आम्हाला. तिचा birthday आहे. जाडू इकडे आहे. जाडू उर्फ जाडू, उर्फ जाडू गोलू काय म्हणाल ते. बघा, हे सोनू, तिचा birthday आहे.
हो, birthday घ्या.
तर
दारू आपल्या.
मिडल क्लास लोकांचा birthday आहे. गरिबांचा birthday आहे. आणि इथं फुगं पण फुगलं आहे बघा. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय? साईराज. साईराज. चला, आता तयारी करतो. हे फुगे आहेत. फुगवलेले आहेत. कशी केली होती? तर ही बघा. बाबा, तुझं नाव सांग.
ऐश्वर्या शांती हवे.
हा, आपली ऐश्वर्या स्पेशल birthday साठी विरारवरनं आली, विरारवरनं birthday सेलिब्रेट करायला. किती दिवस तू राहणार इकडे? किती दिवस राहणार?
ए, इकडे बघ. ए.
ए.
इथे नाही, दुपारी जाणार.
दुपारी जाणार. तुला आणायला कोण येणार मग?
पप्पानी.
पप्पा येणार. हा. आणि हे आहे अचरट. हा बघा, हे बघा, हे सेलिब्रेट आहे.
एक्साइटमेंट झाली. चला, आता आमंत्रण द्यायला जाऊ.
आमंत्रण द्यायला. हे मोबाईल घेऊन जा.
हे लग्नाचं आमंत्रण, लग्नाचं.
अगं, असं ठेव मोबाईल अगं.
चला गाईज, जाऊया.
असं लांब ठेव. आणि आता आमंत्रण द्यायला जात आहे वेदांत. तर नीट सांगायचं आमंत्रण. आणि मोबाईल असा ठेवणार. हा, तू पकड असा मोबाईल. असं मोबाईल ना चालू नको करू, असं चालू ठेव. सायलेंट, चालू पाडू नको मोबाईल. हा, असं ठेव. आणि आता पुढचं विधान बघणार आहे वेदांत. वेदांत म्हणजे व्हिडिओ मध्ये येणार आहे. चला.
चला गाईज, आमंत्रण द्यायला जाऊया. चला चला. काय कंटाळा आलाय. आता birthday. काकी, आई, birthday झाला. काय काय घरात मी गेलो नाही. आणि मग birthday call.
अरे घरात. ए, दाखव इधर चिल्लर party.
ए, वेदांत क्या बोला? Birthday का? वेदांत, वेदांत. काय? चला, इथे लोक बोलावतात, जाऊया. काय बोल?
तू कोणाकोणाला birthday घेऊन जातोय? ते माझ्याशी बोलतात त्यांना मी घेऊन जाणार. हा बोलतोय माझ्याशी. काय ते बघा, तिथे बघा, टकला चप्पल चप्पल होता. आधी आधी तू पण चल.
हा बघा इथे, हा बघा गाई.
हा बघा इथे आहे आणि याच्या बँड वाजवायची, बँड वाजवायची.
अरे
मी व्हिडिओ बनवतोय ना. चल काय बर्थडे आहे आवा काय सॉन्ग हे सॉन्ग मामा सॉन्ग गाईज मामा बर्थडे आहे.
हा बघा तिंगे तिंगे वाला माणूस.
चला
चला आता पाठीमागे जाऊया आपण.
हो चला, भरपूर झालं. बाबा बर्थडेला या, बर्थडेला या. चला गाईज जाऊ. ए चला मग, चल पाठीमागे
हा बघा सोम
चला गाईज, कंटाळा आलाय.
काय जातास? ब्लॉग बनवता दादाचा.
कशा?
गाईज इथे या. जाऊ इथे. आते बर्थडे आज माझ्या बहिणीचा.
अरे घराघरात जाऊन सांग ना.
वहिनी बर्थडेला ये, बर्थडेला या.
हे बघा, हे बघा आमंत्रण सांगणारा अर्धावट दादाचा.
चला गाईज. अरे
आता आमंत्रण सांगून झालेलं आहे आमचा वेदांत आणि हा सोहम आणि हा याचं नाव काय?
साईराज.
साईराज. आमंत्रण सांगून झालं बर्थडेचे.
नाही ना, व्हिडिओ बनवायला देत नव्हता मला.
आणि हा वेदांत आणि हा सोहम. आता चला बघूया डेकोरेशनचं काम कुठपर्यंत आलंय ते.
आणि ते मेकअप बॉय, मेकअप बॉय
हे बघा बर्थडे गर्ल मेकअप करते. हे बघा, हे बघा बर्थडे गर्ल मेकअप करते.
ए पागल आहे ना.
चला हे बघा आपलं गणपतीचं डेकोरेशन बोलतो. हा हा गणपतीचा आहे, आमचा गणपतीचा आहे. हा बघा एक दिवसाचा गणपती आहे, एक दिवसाचा.
आम्ही प्रँक करता.
बर्थडेचं डेकोरेशन बघा मस्त छान पैकी केलंय.
बोल.
असं
अरे
असं असं
आणि बर्थडेचं बघा ही आली वेदांती खाली राहते.
असं लवकर मिळाली.
माझी व्हिडिओ बघत नाही. ही बघा हीच ती,
हा?
इतकी पोरगी बघत नाही व्हिडिओ.
हीच ती.
अरे व्हिडिओ नाही बाबा, व्हिडिओ.
गाईची बघते व्हिडिओ तरी पण एक खोटे नाटक आज नाही का बनवतात ते मला
आता बर्थडेची party करते.
या बघा गाईज.
बर्थडे स्पेशल काय?
ए, Rakesh, Rakesh,
secret party. आंबोळ्या आंबे आंबे
आणि हे बघ, हे बघ, इकडे बघ.
आणि आंबोळ्या.
गाईज चिकन.
बघा काळ्या वाटाणे सांबार आहे. मस्त पैकी मजा येणार आहे बर्थडेला.
अरे ऐका, एका दिवसाची बघायला येणार आहे.
सोहम काहीतरी सांगणार. तू कशाला फ्रीज मध्ये हात घालतो?
अरे हे पण नाव पण आहे ना.
ए, हॅपी नाव.
मी लावून दिलंय.
अरे आमच्याकडे बोलतोस ना?
हो, बर्थडेचा
काय गो? हॅपी बर्थडे
माझ्याकडे पण असं पिंक वाला पण
व्हिडिओ बनवतोय आणि हा दुर्वेश,
ए, रविवारी तिने भेटला. मेरा नाम नहीं लिया.
मग
तू घेतला दुर्वेश, सगळ्यांचा घ्या दुर्वेश सोम.
मी
आता इथं.
मी शिंदे.
ए, आज सोनूसोबत प्रँक होणार.
बघा
ते नाही म्हणतात,
तुम्ही बघू शकता,
सुंदर असं डेकोरेशन
एक नाम म्हणतात, आपके घर में है उसकी दम है, स्वामी दया ना करे.
सोनू सोबत प्रँक होणार आहे. शिंदा.
अरे हे लाव ना, हे कुठे गेला रिमोट कुठे आहे?
हे तयारी करताय.
हो, गाणी लावा.
चला पटकन. हे हाय आयु, हाय कर, हाय
हो, हाय कर, व्हिडिओ मध्ये ना तू.
हाय नाही बघा, भाव खाते बघा.
हाय कर हा.
इराणवाली, इराणची पब्लिक, इराणची पोरगी.
हाय पपडी, बोल बोल ना.
ए पप्पाना हाय बोल, पप्पाना मम्मीला हाय बोल,
चॉकलेट आहे ना?
अरे पप्पा मम्मी बघतात.
हाय बोल पप्पा मम्मीला हा बोल.
अरे व्हिडिओ बघणार. व्हायरल होणार. अरे
अरे
कॅमेरा चालू आहे.
सोनिया जरा पटापट करा, पटापट. ए. नाही आम्ही पण नाव नाही म्हणतात.
चला
नाही नाही.
बघा, बर्थडेची तयारी झालेली आहे इथे.
कर ना मग. हो, गुलाबी साडी डान्स करते बाहेर.
बर्थडेची तयारी झालेली आहे.
नाही तर काय.
केक राहणार, दोन दोन केक राहणार.
पंखा पंखा बंद केला पाहिजे, पंखा बंद केला पाहिजे.
काय करू?
मेकअप पडला.
दोन प्रमुख पाहुणे आलेले आहेत. कोण पडला रे?
आबा
ए, वेदांत
आबा आबा, हा साहेब आमचा पडलेला आहे, हात
हे चाललं
वेदा वेदा वेदांत
बघतोय. हात उठतोय तो.
पडला बघा, मस्तीने असंच पडायला होतं.
वेदांत कुठे?
काय ना, मोठा होणार मोठा.
ए वेदांत, वेदांत.
येतो.
इथेच फोटोशूट आहे, फोटोशूट झाला, फोटोशूट
नाही नाही, झाला, संपला, झाला 1 तारखेला.
बर्थडे गर्ल.
तिचा 9 तारखेला झाला.
अरे फोटोशूट बोलतोय मी.
ए वेदांत कुठे गेला?
फोटोशूटचा बोलतो. ते नाही.
हे बघा, हे फिरते.
मग इतका वेळ आईला आईला सांगा, बाबांना जा.
सोडायचं नाही.
ए दादा, विचार नाही आला.
कुठे लागला दाखव, कुठे आहे?
काढतो खालती.
थांबा, दुर्वेशला लागले दाखव. हे बघा, ते बिचारा पडला.
ए काय किती वेळ फोटो काढतास?
बोलच पडला डायरेक्ट.
हे बंट्या बंट्या जरा सांगितलंच काय,
फोटो काढून मोठा होणार काय?
अर्ध्या लोकांना सांगणार नाही.
येडा आहे तो.
हे पाया पडते, पाया पडते, पाया.
बर्थडे गर्ल तयार झालेली आहे.
हे घे जर बर्थडे गिफ्ट कोणी आले.
हे बघा, हा हसकायला होते.
अक्कल नाही पाहिजे तुम्ही, पण आलो तर पहिला पाया पडतो
पाया पडतो
सगळ्यांच्या, वहिनीच्या पण, काकांच्या, काकांच्या, रागीनताईच्या,
अरे बापरे, लवकर मोठी हो. माझ्या पण मोठी
रागीनताईच्या.
त्यांच्या पाया पडत्या. बर्थडे गर्लचं, बर्थडे गर्लचं पडलं.
तुला पडलं ना तो व्यसन पडला.
व्यसन पडला.
काय लवकर आला शुभम,
बाकीच्या पण पहिला.
लवकर आला. गेलास की नाही?
ये ये, पाया पडते ये.
पाया पडतो. वकाल पाया पडता, वकाल पाया पडता.
उमराच्या आतमध्ये ये. आईच्या पडलीस का स्वतःच्या?
ही वकाल तर वकाल.
असं असं हे हे असं असं झालं.
चला, पटवणी करायची आहे.
पाच पडतात, पाच पडतात पहिला. पहिला पाच पडतात.
चला सोडूया.
त्याला ए आई, अरे केक.
ये.
त्याला काय होतं? ए बाय, गरम आहे, गरम आहे.
काय करतो?
ते बस, बस. कोण आहे रे बाय?
वरचंच घे, वरचंच घे.
हा?
मामी.
कोण
मामी.
मामी हॅपी बर्थडे करते का मामी?
हे बघा.
हे निरंजन आहे तुला?
आम्हाला काय सांगतो, तिला सांग.
असं, असं, असं.
ववाळणी होते ववाळणी.
हगायला झाली आहे?
ए दीदी.
ए, पडणार ना एकदा.
खाली आले काय?
आता मी नाही फटका.
जरा आमचा घामटा निघालाय.
अरे,
घाम आलाय घाम. चला बरं. बर्थडे केक कापायचा. हे आमची केक. हे उठ दूर, हे उठ. बर्थडेची केक थांबा. हे आमचे बर्थडेचे केक.
अरे, हे, हे, भावाला पण घ्यावा तुमच्या.
टीव्हीवर चला.
कोण काढतंय?
कॅन्डल नका फुकू, चला.
हा? कॅन्डल लाव ना का
झालं.
ते बघा हो, हे एक मेंबर बघा आमची खारी पण आल्या बर्थडेला. खारी खारी.
नाही, इथे काही नाही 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 हे, गेली.
माचीस घ्या ना.
ए, माचीस आहे. ए, ए, इकडे थोडं इकडे बघ.
पटापट पटापट करायचं ते होतं.
पटापट, पटापट, पटापट.
चष्मा कोणाचा आहे?
फोटोशूट.
ए,
कुठे भेटला चष्मा?
नाही रे.
Happy birthday dear Sonu, happy birthday.
पप्पाला विचार.
हे बघा, हे फुगे फोडतात.
पप्पाला विचारलं.
मला.
आता एक राहू दे, एक राहू दे.
एक राहू दे.
सोनूला birthday gift आहे.
पॅकिंग.
ह्याचा birthday gift आहे सोनू.
आहा, पॅकिंग.
Birthday gift आहे.
अरे वा, पॅकिंग भारी.
अरे जल्दी कल, कल सुबह पनवेल निकलना है.
पॅकिंग केलं, भूक लागली. मी सांगू काय, तिच्या धावायला किटकेट असणार.
ए जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है.
पण देईल, पण भरोसा नाही.
काय आलं? घरी जायचं?
इरेजर असणार आहे.
थांब थांब.
सांगते ना.
थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं.
थांब, केक खाऊन जा, थांब बघू.
अरे बापरे बाप, काय पॅकिंग आहे.
आई शपथ.
सोनूचं गिफ्ट अरे आज येतंय की नाही?
अर्धी अर्धी वही गेली.
अरे अरे, आजच सगळे गोताडा काढलेला आम्ही.
अरे अरे, रात्री मी आणली तिथं.
ए थांब ए.
ए, ए.
ए इरेजर आहे.
माझा बदला पडेल.
मी हिला पेन्सिल दिली, हिने मला इरेजर दिला.
माझ्या बर्थडेला मला कॅडबरी भेटलं.
आपलं बघा, प्लेटी वाटतात. चलो चलो चलो.
व्हेरी.
दाखव दाखव. सोड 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 सोड, दाखव ना. हे बघा, birthday gift आपलं.
हिने मला दिलाय birthday गिफ्ट. हिला मी 5 रुपयाच्या पेन्सिल इरेजर दिला.
बघा, बर्थडे झालाय आता.
ठीक आहे, भरले.
त्या बर्थडेचं स्पेशल मग दाखवलेलं उसळ पुरी, उसळ पुरी होती.
पुरी नाही, उसळ आंबोळ्या.
काय वाटायचं, उसळ आणि आंबोळ्या.
हो जरा. ए, तू.
बघा.
धर तुला. बस झालं.
बाबू चल.
जेवण आहे, बाहेर बी चल.
ए, बसा असेल तर ठेव.
लागतील.
विदू.
अरे, असे.
थांब, थांब, बंद करा, बंद करा. विदू खाऊन तर कसं लागतंय?
बदलला नाही.
आमचा विदू खाऊन बघतोय. विदू खाऊन दाखवा. कसं आहे टेस्ट? एक नंबर. चला, एक नंबर झालेला आहे.
कोणाला काय पाहिजे?
हे वाटी पाहिजे अजून.
मी बोलतोय विदूच्या बाजूला. विदू, विदू मला भरव. विदू मला भरवतोय घास. भरव. एक नंबर, एक नंबर. बघा.
पैसे कोणते होते इथे?
हे पण या खायला आंबोळ्या. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आता party करतो, party. आंबोळ्या खायला, आंबोळ्या.
तुम्हाला घ्या ना.
चलो, भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय कर व्हिडिओ, बाय कर. कुछ तो बोलो.
बाय. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
बाय. काय बर्थडे कुठे?